श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमीचा उत्सव साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्वही वेगळे आहे. पंचमी तिथी 14 फेब्रुवारीला असून हा पवित्र उत्सव देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतो. वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वी तलावर अवतरली. माघ महिन्यातील पंचमी सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत ऋतूही याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला vasantpanchami म्हटले जाते. विद्येची देवता सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. vasantpanchami साजरी करण्याला हिंदू धर्मात अनेक मान्यता आहे. तसेच या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपली मुलांची अभ्यासात पाहिजे तशी प्रगती होत नाही, त्यांना पाहिजे तसे यश येत नाही, अगदी अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा अभ्यासात त्यांचे लक्ष लागत नाही, नोकरी मिळत नाही किंवा नोकरी असली तर नोकरीमध्ये प्रमोशन हे मिळत नाही, घरात आजारपण हे सतत चालूच राहतं. आपल्या मुलांच्या बाबतीत आपल्याला अनेक चिंता या सतावत असतात. मग हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे ज्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व सर्व काही व्यवस्थित होईल. तसेच या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही की ज्या चुका केल्यामुळे आपल्याला त्याचा दुष्परिणाम हा भोगावा लागेल. तर कोणते उपाय करावेत ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वसंत पंचमीच्या दिवशी म्हणजेच उद्या आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायचे आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. घरातील अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपण चिमूटभर हळद आणि 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे. कारण की माता सरस्वतीला पिवळा रंग तसेच लाल रंग हा अत्यंत प्रिय आहे. तुमच्याकडे जर पिवळा रंग नसेल तर तुम्ही लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. पण या दिवशी एक चूक करायची नाही, ती म्हणजे काळ्या रंगाचे वस्त्र आपण चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी छोटं बाळ असो त्याला देखील आपण या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे नाही. त्यानंतर या दिवशी पिवळ्या आसनावरती बसूनच माता सरस्वतीची पूजा करायची आहे. पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुले आपण वापरायची आहे.
वसंत पंचमीला 108 पिवळी फुले वाहिल्याने विशेष लाभ देखील मिळतो. मग तुम्ही झेंडूची पिवळी फुले देखील वाहू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. या दिवशी सरस्वती स्तोत्राचे पठण करायला आपण विसरायचे नाही. सर्व प्रकारचे ऐश्वर्य, ज्ञान, विद्या, बुद्धी यांच्या प्राप्तीसाठी वसंत पंचमीचे पर्व शुभ मानले गेले आहे. त्यामुळे या दिवशी आपण जेवढी आपल्याकडून पूजा होईल, जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण आवर्जून करायची आहे. तुम्ही महालक्ष्मी अष्टक देखील 11 वेळा म्हणायचे आहे. म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. तुम्ही नुसते त्याचे श्रवण जरी केले तरी पण त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल व माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वती प्रकट झाल्याची पौराणिक मान्यता आहे. ओम ह्रीम एम ह्रीम सरस्वती नमः या मंत्राचा आपण या दिवशी जप करायचा आहे. हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम महालक्ष्मी नमः, ओम सरस्वती नमः हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. या दिवशी वही, पुस्तके, लेखणी यांचे पूजन देखील शुभ मानले जाते. या पूजनामुळे स्मरणशक्ती चांगली होते. विशेषतः तुमच्या मुलांना ही सेवा करायला लावावी. यामुळे त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागेल, तसेच त्यांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढेल. सरस्वतीच्या पूजेमध्ये केशर आणि पिवळ्या फुलांचा वापर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूंचा उपयोग गुरुला प्रसन्न करण्यासाठी केला जातो. यामुळे ज्ञान आणि धनवृद्धी देखील होते. वसंत पंचमीच्या पूजेला बुंदीचा प्रसाद अर्पण करण्याची देखील पद्धत आहे. विद्या आरंभ करण्यासाठी वसंत पंचमीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. वसंत पंचमीच्या दिवशी श्री सरस्वती देवी पूजन सर्व विद्यार्थ्यांनी करावे. आई वडिलांनी या दिवशी एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या मुलांची बुद्धीही कुशाग्र होईल व त्यांना कोणत्याच कामामध्ये अडचणी आणि अडथळे हे येणार नाही. तर आपल्याला मुलांच्या जिभेवर, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांच्या जिभेवर आपल्याला एम हा मंत्र लिहायचा आहे. तर एम हा मंत्र माता सरस्वतीचा मंत्र आहे. मग तुम्ही हा मंत्र सोन्याच्या काडीने देखील लिहू शकता. सोन्याची काडी नसेल तर तुम्ही मधाने लिहिला तरी पण चालेल. आपल्या हाताचे बोट पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मग बोट हे मधात बुडवायचं आहे आणि त्याने एम असा मंत्र लिहायचा आहे, ज्यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळेलच. अगदी लहान बाळ असो किंवा मोठा मुलगा असो, त्यांच्या देखील तुम्ही जिभेवरती एम हा मंत्र उद्या आवर्जून लिहावा. अगदी मुले जॉबला जात असतील तरी पण तुम्ही एम हा मंत्र जरूर लिहा. बघा त्याचा फरक हा तुम्हाला नक्की जाणवेल. तसेच विद्यार्थ्यांनी एम मंत्राचा जप हा करायचा आहे. मग तुम्ही एम हा मंत्र 108 वेळा देखील म्हणू शकता किंवा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. मग त्याचे तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. विशेषतः मुलांनी ही सेवा करावी, त्यामुळे त्याला त्यांचा लाभ हा नक्कीच बघायला मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.